राजकारणात कार्यरत असलेले अनेक नेते सुट्टीसाठी परदेशात जातात, पण Ratnagiri चे माजी आमदार आणि उद्धव ठाकरे गटाचे उपनेते बाळ माने यांनी मात्र गावाकडील आपल्या मूळ व्यवसायात म्हणजेच भात शेतीत हात लावत एक वेगळाच आदर्श घालून दिला आहे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह त्यांनी आषाढी एकादशीचा दिवस शेतीत घालवला आणि परंपरेचा वारसा पुढे नेण्याचा संदेश दिला. बाळ माने यांच्यासोबत पत्नी सौ माधवी, मुलगा मिहीर, सुनबाई सौ शिवानी, मोठे बंधू आणि मिऱ्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे अध्यक्ष आणि Ratnagiri कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हेमंतराव माने तसंच सौ सुजाता माने यांचाही या भातशेती लावणीमध्ये सक्रिय सहभाग होता. बाळ माने यांनी राजकारणात कार्य करत असतानाही मातीशी असलेली नाळ तुटू देऊ नये यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. शेती ही केवळ व्यवसाय नसून ती जीवनपद्धती असल्याचं यावेळी सांगितलं.
आज आषाढी एकादशीचा दिवस आहे. सर्व महाराष्ट्रातली सगळी मंडळी आज पंढरपूरला त्या ठिकाणी दर्शनाकरता विठुरायाच्या गेलेली आहेत आणि अशा एका पवित्र दिनी सगळ्या महाराष्ट्रातली सर्वत्र जगामध्ये आज विठुरायाची रुक्मिणीची एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा होतोय. आज आम्ही या ठिकाणी हेमंतराव माने प्रगतशील शेतकरी कमलाश्रम जाकीमिऱ्या तालुका जिल्हा Ratnagiri चे कैलासवासी यशवंतराव मानेंचे आम्ही सर्व कुटुंबीय या ठिकाणी आहोत. हेमंतराव आज कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आहेत, त्याचबरोबर मिऱ्या विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आहेत आणि एक प्रगतशील आंबा उत्पादक आहेत. प्रतिवर्षी आम्ही कौटुंबिकरित्या या ठिकाणी शेती करत असतो कुटुंबीय म्हणून. आज जवळजवळ आमची चौथी पिढी आज मिहीर माने, शिवानी माने, विरंची माने, कस्तुरी माने यांच्या माध्यमातून विराज माने आज या ठिकाणी काम करते, कार्यरत आहे. गेली शंभर वर्ष ह्या मिऱ्या गावामध्ये आमचे सगळे पूर्वज, माझे आजोबा, माझे पणजोबा ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळं पारंपरिक शेती हा आमचा व्यवसाय आंबा उत्पादक आहे. आज या ठिकाणी इंद्रायणी जी जात आहे भाताची, त्याचं या ठिकाणी आम्ही हा लावणीचा कार्यक्रम केलेला आहे. खरं तर सगळ्याच शेतकऱ्यांनी बळीराजा हा महत्त्वाचा घटक आहे. भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे आणि आपली ही परंपरागत कृषी व्यवस्था आपण जपली पाहिजे. आज आधुनिक यंत्रणा त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्यामुळं ड्रोनच्या साहाय्यानं असेल, पॉवर टिलरच्या माध्यम असेल, नॅनो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून खतांची त्या ठिकाणी जी लागत आहे, म्हणजे नॅनो युरिया असेल, अन्य त्या ठिकाणची मायक्रोन्युट्रिएंट आहेत, अन्यसुद्धा कॉम्प्लेक्स जी खतं आहेत किंवा सेंद्रिय खतं वापरून विषमुक्त शेती ही आपण करणं खरं तर गरजेचं आहे. अन्न, वस्त्र, निवारा, त्यापैकी अन्न हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं भात म्हणजे तांदूळ, जवळजवळ देशा जगामध्ये सातशे कोटी लोक हे भात खातात किंवा तांदूळ हे त्यांचं अन्न आहे, भात हे त्यांचं अन्न आहे आणि त्यामुळं त्याच्याचबरोबर पल्सेस म्हणजे डाळी, आणि म्हणून या ठिकाणी भरड धान्यसुद्धा आपण सगळ्या शेतकऱ्यांनी लावलं पाहिजे. आज शेतीतली उत्पादकता वाढते दिवसेंदिवस या तंत्रज्ञानामुळं आणि केंद्र सरकार, राज्य सरकारसुद्धा किमान हमीभाव ह्या ठिकाणी शेतकऱ्याला देते. जवळजवळ तीन हजार रुपये या ठिकाणी क्विंटल अशा प्रकारचा आता भाव झालेला आहे आणि त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीनं आज शेतीकडं पुन्हा एकदा ओढा ह्या नव्या पिढीचा आलेला आहे. आज या ठिकाणी कमलाश्रम जाकीमिऱ्याच्या आमच्या ह्या शेतामध्ये परिसरातल्या जाकीमिऱ्याच्या आज आम्ही लावणीचा कार्यक्रम केला आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये सगळ्याच बऱ्यापैकी लावण्या संपतील, कारण मृग नक्षत्र झाल्यावरती आपण पेरा करतो आणि त्यामुळे ती जी दाढ असते, ते जे रोप असतं त्या जवळजवळ पंचवीस दिवसानंतर लागवडी योग्य असं झालेलं आहे आणि म्हणून हा आषाढ महिन्याच्या आत ही सगळी लागवड पूर्ण होईल आणि मग श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे असं एक चांगल्या प्रकारचं निसर्गरम्य अनुकूल वातावरण या ठिकाणी शेतकऱ्याच्या दृष्टीनं आहे. लगेचच गणपतीमध्ये गणपती बाप्पाचं आगमन या ठिकाणी होतं आहे आणि गणपती विसर्जन झालं की या ठिकाणी भात कापणी होईल, नंतर मळणी होईल आणि विजयादशमीला दसरा ते दिवाळीमध्ये शेतकरी हा इथला चांगल्या प्रकारचा सधन होईल, सुजलाम सुफलाम होईल, त्याच्या त्या उत्पन्नाला भातशेतीला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल. आणि म्हणून माझी या निमित्तानं सगळ्याच शेतकऱ्यांना विनंती आहे की शेतकऱ्यांच्या कुटुंबांच्या कुटुंबांना विनंती आहे की नव्या पिढीलासुद्धा आपण ह्या शेतीमध्ये आणलं पाहिजे. आपली शेती ही बारमाही शेती असली पाहिजे, तीच त्याच्यामधलं अर्थशास्त्र चांगल्या पद्धतीचं होईल. त्याचबरोबर त्याला भरड धान्याचंसुद्धा लागवड केली पाहिजे. रब्बी आणि खरीप, आज हा खरीप हंगाम चालू आहे, खरीप संपला की रब्बीमध्ये सुद्धा आपण लागवड केली पाहिजे. आणि विशेष करून कोकण किंवा Ratnagiri ही कोरडवाहू जमीन आहे, त्यामुळे आपल्याकडं नगदी पिकं आंब्याच्या व्यतिरिक्त किंवा काजूच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं नसल्यामुळं त्या ठिकाणी आपण शेती आणि भरड धान्य, मग नाचणी असेल, डाळी असतील, हे सगळं त्या तूरडाळ असेल ह्याचीसुद्धा लागवड आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी करावं आणि अधिक चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेऊन आपण जगामध्ये आपलं या ठिकाणचं कडधान्य असेल, भरडधान्य असेल किंवा राईस असेल, हा चांगला जागतिक दर्जाचा शे त्यामध्ये भाताचं उत्पन्न घेऊन किंवा त्या ठिकाणी आपण निर्यातसुद्धा केली पाहिजे. मग एका अर्थानं चांगल्या प्रकारचं अर्थचक्र होईल, आधुनिक जोड त्याला दिली पाहिजे, ड्रोनच्या माध्यमातून फवारणी केली पाहिजे किंवा अन्यसुद्धा चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान वापरून आपली शेती कोकणातल्या शेतकऱ्यांनी किफायतशीर केली पाहिजे आणि कुठेही पडीक शेती ही राहता कामा नये. भविष्यामध्ये आपल्याला याची अत्यंत आवश्यकता आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी हेमचंद्र तथा हेमंत माने, राहणार कमलाश्रम, जाकीमिरा, Ratnagiri. आमच्या घराण्यामध्ये पहिल्यापासून मच्छीमारी, आंब्याचा व्यापार आणि शेती हे परंपरेने चालत आलेलं आहे. आमच्या वडील, चुलते वगैरे लोकांचा वारसा मी हा पुढे चालवला आहे. त्यात सर्व कुटुंबीयसुद्धा सहभागी असतात. या ठिकाणी मला त्यापासून उत्पन्न किती मिळेल याचा हिशेब न ठेवता हौस म्हणून भातची लागवड, नाचणीची लागवड, निरनिराळी वेलवर्गीय भाज्या यांची लागवड हा माझा एक आवडीचा छंद आहे. त्याला घरातले लोकसुद्धा सहकार्य सर्व मंडळी देतात. तसेच आमचा कामगार वगैरे मंडळी आहेत, ते पण दयानंद आहे, अक्षता ताई आहे, त्याच्यानंतर जो गणपत नावाचा मनुष्य तो आज एकादशी असल्यामुळे रजेवर आहे. पण अशी मंडळी सर्व सहकार्य देतात आणि त्या ह्यांना माझ्या ह्याला उत्साह येतो हे सर्व करण्याला आणि मी ते करतो आहे. बस, मी Ratnagiri कृषी उत्पन्न समितीचा संचालक आहे, तसेच मिऱ्या विविध कार्य सोसायटीचा चेअरमन आहे. या याच्यातून मला सर्वांना सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने जसं आपल्याला वेळात वेळ काढून थोडंसं तरी या शेती या विषयाकडे लक्ष देणे गरजेचं आहे. सर्वच रेडीमेड खाद्यपदार्थ खाण्यापेक्षा स्वतःच्या घरी पिकवलेली नाचणी, स्वतःच्या घरी पिकवलेले तांदूळ वगैरे खावेत. त्यामुळे श्रम पण होतील आणि आपल्याला प्रोत्साहन पण मिळेल. आणि भारत हा कृषीप्रधान देत आहे देश आहे असं जे पूर्वीचे समाजकारी समाजकारणी, राजकारणी, थोर लोक जे म्हणत असेल ते आजही सातत्यात उतरेल आणि कायम राहील आणि ते तसं राहावं यासाठी तरुण पिढीने सुद्धा याच्यात सहभाग घ्यावा अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
बाळ माने यांचं हे कार्य ग्रामीण भागातील तरुणांसाठी प्रेरणादायक ठरत आहे. शेतीमधील त्यांचा सहभाग आणि परंपरेच्या जोपासनेचा प्रयत्न यामुळे राजकारणाबरोबरच समाजाप्रती त्यांची बांधिलकी अधोरेखित होते.
करायचं नाही.
इंद्रायणी जातीच्या भाताची लागवड
पात्रता शेतकरी तो कळला पाहिजे. हो.
इंद्रायणी जातीचा भाताची लागवड.